मी रुपाली राहुल मनोहर, राहणार गोधनी रेल्वे, अनुसूचित जातीचं महिला प्रवर्गाचे आरक्षित नगरा नगराध्यक्षासाठी गोधनी नगरपंचायतच्या रोस्टरमध्ये निघालेली आहे. माझा अजेंडा होता प- काँग्रेस पक्षाने माझ्यावर विश्वास देऊन त्या पदासाठी माझी नेमणूक केलेली आहे. माझा अजेंडा हा आहे की नगरपंचायतीचा जो दर्जा दिलेला आहे, माननीय कुंदाताई, माजी मंत्री सुनीलजी केदार साहेब यांच्या अथक प्रयत्नाने आम्हाला या गोधनी रेल्वेला जी ग्रामपंचायत होती त्याला नगरपंचायतचा दर्जा मिळालेला आहे. तोच त्यानंतर जी विकासाची गती इथे तयार झालेली आहे त्या गतीलाच आपण विकास त्यांनाच पुन्हा वाढवण्याचा आपला अथक प्रयत्न राहील. त्याच्यानंतर ज्या योजना आहे महिलांसाठी असो किंवा येत्या अनेक लाभार्थ्यांसाठी असो किंवा शाळेसाठी असो, आरोग्यासाठी असो किंवा इथल्या विकास कामासाठी, तो माझा अजेंडा राहील की आपण त्याला आणखी गतिमान करून त्यांच्यापर्यंत विविध योजनांचा लाभ त्यांना द्यावा. शाळेतल्या मुलांसाठी असो, इथे युवक जे आहे गेल्या काही दिवसामध्ये लायब्ररीचं काम आहे जिथे आपण त्याला पण पुढे नेऊन तिथे मोठी लायब्ररीचं काम करायचा आपला विचार आहे. किंवा शाळे शाळेत मुलं आहे त्या मुलांना जिल्हा परिषद शाळेत असो त्याला अजून आपण समोर नेण्याचा वाढवण्याचा प्रयत्न करू. किंवा अजून जशा आहे की इथे जे अनिरुद्धित जे प्लॉट आहे त्याला आपण आर एल देण्याचा प्रयत्न करू. झोपडपट्टी वस्ती आहे त्याला आपण पट्टे वाटप करून त्याला घरकुल देण्याचा सुद्धा आपला एक मानस आहे. हा एक अर्बन एरिया आहे. अर्बन एरियामध्ये जसे की आपल्याला विकास कामं असतील त्यांच्या मेन मुद्दा असते की आणि जो अनिरुद्धरित्या लेआउट आहे त्याला आपण आर एल देण्याचा प्रयत्न करू. दलित वस्त्या आहे, नागरी सुविधा जनसुविधेचे कामं राहतात ते सुद्धा आपण पुरेपूर करण्याचा प्रयत्न करू. कुंदाताई आणि केदार साहेबांच्या अथक प्रयत्नानंतर जे नगरपंचायत झाली आहे त्यांच्या अथक प्रयत्नानंतर जो विकासाचा शासनाच्या विकासाचा आम्हाला जो निधी आलेला आहे त्या निधीचा त्यांनी आम्हाला आतापर्यंत जो उपयोग झाला विकास कामं करण्यासाठी तोच अजेंडा माझा राहील की या यापुढेही शासनाच्या जो निधी येईल किंवा शासनाचे जे सुद्धा त्याचा आम्ही इथे विकास कामं करण्यात पुरेपूर मदत करण्याचा आम्ही चा मानस राहील. जी त्यांच्या ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहे जसे की शिलाई मशीन असो ज्यामध्ये त्या उदरनिर्वाह करू शकतात स्वतःचा, तो त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न राहील, त्यांना पुरेपूर लाभ देण्याचा प्रयत्न राहील. त्याच्यानंतर की जे आहे, जे काही असेल, जे नगरपंचायतच्या सुविधा राहील त्यांच्यापर्यंत, महिलांपर्यंत पोहोचवायच्या, ज्या त्यांच्यामधून ते उदरनिर्वाह करू शकतो, अशा काही योजना ज्या मी त्यांना पुरेपूर देण्याचा प्रयत्न करेल. महिला बालकल्याण असो, समाज कल्याण असो, ज्या पण सुविधा महिलांसाठी आहे त्या मी त्यांच्यापर्यंत नेण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. अपंगासाठी असतो, काही असे लाभार्थी आहे की जे अपंग, ज्या योजना आहेत त्या अपंग महिलांसाठी पण आहेत, त्या सुद्धा मी त्यांच्यापर्यंत नेण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. बेरोजगार इथे युवक आहे, युव युवती आहे, त्यांचा मी बेरोजगार आहे त्यांना मी सक्षमीकरणाचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे. गोधनी नगरपंचायतमध्ये जे माझे बांधव राहतात त्यांचे निरो आरोग्य निरोगी आणि सुदृढ राहण्यासाठी मी गोधनी ग्रा नगरपंचायतमध्ये असणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्राचं सक्षमीकरण करून त्याचा विस्तार करण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. गोधनी नगरपंचायतमध्ये जे अनडेव्हलपमेंट अनडेव्हलप लेआउट आहे त्याला डेव्हलपमेंट करण्याचा माझा प्रयत्न राहील. माझ्या मतदार बंधू आणि भगिनींनो, हो येणाऱ्या दोन डिसेंबरला हो घातलेल्या नगरपंचायतच्या मतदानामध्ये तुम्ही अशा उमेदवाराला निवडून द्या की जो तुमच्या गावाचा विकास करू शकतो.